नमस्कार, मी bhimrao kadale patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. मंडळी, आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, महाराष्ट्र राज्यातले दोन हजार चौदाच्या अगोदर सहकार क्षेत्रातले जे सहकारी साखर कारखाने होते, हे सहकारी साखर कारखाने कारखाने त्या त्या तालुक्याच्या राजकारत्या लोकांनी कवडीमोल भावामध्ये विकले. शेतकऱ्यांचे संसार, शेतकऱ्याचा प्रपंच ज्या कारखान्यावरती आधारलेला होता ते सहकारी साखर कारखाने अक्षरशः कवडीमोल भावामध्ये विकून विकून टाकले. त्यानंतर काहीच कुठंतरी साखर कारखाने विक्रीला लगाम घातला होता, परंतु बघा, महाराष्ट्रातला बोत्रे पाटील यांचा ओंकारेश्वर ग्रुप आहे. या ग्रुपनं पंधरा साखर कारखाने चालवायला घेतलेले आहेत असं सांगितलं जातं. त्यापैकी गोपीनाथराव मुंडे यांनी मोठ्या संघर्षातून परळी तालुक्यातल्या पांगरी या ठिकाणी जो वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना उभा केला होता, हा कारखाना अक्षरशः चालवायला दिलं म्हणून सांगितलं गेलं, परंतु हा कारखाना सभासदांच्या परस्पर पंकजाताई मुंडे यांनी एकशे बत्तीस कोटीला या ओंकारेश्वर ग्रुपला गुपचूप विकून टाकला, चोरून, म्हणजे शेतकऱ्यांचा प्रपंच विकून टाकला. तसंच इंदापूर तालुक्यातला देखील कर्मयोगी शंकरराव बाजीराव पाटील सहकारी साखर कारखाना हा चालवायला दिला गेलं असं सांगितलं जातंय, परंतु ह्याची कागदपत्र अजून पुढे आलेली नाहीत. तर याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि मित्रांनो, आजचा जो माझा विषय आहे हा शेतकऱ्याशी निगडीत आहे आणि शेतकऱ्याच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. मग शेतकऱ्यांनी ठरवलं पाहिजे की हा व्हिडिओ आपण संपूर्ण बघायचा का काय करायचं. म्हणजे हा व्हिडिओ जर आपण संपूर्ण पाहिला तर मात्र आपल्या लक्षात येईल की महाराष्ट्रातले सहकारी साखर कारखाने कवडीमोल भावाने विकले जातात आणि खाजगी सहकारी साखर कारखाने मात्र करोडो अरबो रुपयांचं प्रॉफिट कमवलं जातं. आपण ज्या पुढाऱ्यांना निवडून देतो ते पुढारी भडवेगिरी कशा पद्धतीनं करतात त्याचं हे उत्तम उदाहरण आहे मित्रांनो. बघा, सुरुवातीला मी इंदापूर सहकारी साखर कारखान्याचं सांगेल. आदरणीय शंकरराव बाजीराव पाटील हे या कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष आहेत. म्हणजे इंदापूर सहकारी साखर कारखाना हा एकोणीसशे ब्याऐंशी साली शंकरराव बाजीराव पाटील यांनी वालचंदनगरचा जुना सहकारी साखर कारखाना विकत घेतला आणि हा कारखाना उत्तम पद्धतीनं चालवला गेला. असंच काहीसं बघा, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांनी या कारखान्याचा आपण बघूया. हा कारखाना खूप मोठ्या संघर्षातून उभा केला. परळी तालुक्यातल्या पांगरी गावी हा कारखाना उभा केला आणि या पांगरी गावीच बघा गोपीनाथराव मुंडे यांचं स्मारक आहे कारखान्याच्या आवारामध्ये आणि गोपीनाथराव गड हा देखील याच कारखान्याच्या आवारामध्ये आहे. आता हा कारखाना पाठीमागच्या काळामध्ये आपण पाहिलं होते की पंकजा मुंडे यांनी भाषणातनं सांगितलं होतं की वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना हा तोट्यात आल्या गेल आलेला आहे आणि तिथं फार डोळ्यातनं अश्रू काढले होते पंकजाताईंनी. त्यावर बीड तालुक बीड जिल्ह्यातल्या तसंच पंकजा मुंडे यांना मानणारे जे समर्थक आहेत त्यांचे, त्या समर्थकांनी मात्र या कारखान्याला लाखो रुपयांची मदत केली होती. आता लाखो रुपयांची मदत जरी केलेली असली तरी हा कारखाना पुन्हा अडचणीत आला. म्हणजे हा कारखाना चालवणाऱ्या ज्या राजकीय व्यक्ती असतात यांचा भ्रष्टाचारच एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये असतो की तो कारखाना साहजिकच तोट्यामध्ये जातो. हा सहकार क्षेत्रातला कारखाना आहे आणि खाजगी क्षेत्रातले कारखाने बघा तुम्ही, सहकार क्षेत्रातले कारखाने हे पुरते तोट्यामध्ये गेलेले आहेत आणि खाजगी क्षेत्रातले कारखाने मात्र करोडो रुपयांचा नफ्यावर नफा कमवत आहेत. आता हा देखील कारखाना परळी परळीचा पांगरी गावचा वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना हा गेल्या सहा महिन्यापासून म्हणजे त्याचा गाळप हंगाम संपल्यानंतर म्हणजे तो बंदच होता, हा चालवायला दिला असं तालुक्यामध्ये सांगितलं गेलं. बघा, जो परळी तालुका आहे, बीड जिल्हा आहे. आता या पंकजाताई मुंडे ह्या महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री आहेत आणि त्यांचा कारखाना चालवायला दिलं असं लोकांना सांगितलं. बोत्रे पाटील म्हणून या ग्रुपचे अध्यक्ष आहेत आणि या ओंकारेश्वर असा नावाचा ग्रुप आहे हा बोत्रे पाटील यांचा, आणि या ग्रुपला हा कारखाना चालवायला दिला असं सांगितलं गेलं होतं. तालुक्यामध्ये सगळीकडे चर्चा होती की चालवायला दिला. तिथल्या काही माहिती अधिकार कार्यकर्त्यांनी म्हणजे क्रांतिकारी शेतकरी संघटना असेल किंवा अजून दुसऱ्या काही संघटना असतील, म्हणजे क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे कुलदीप करपे म्हणून आहेत हे तिथले, अशा लोकांनी सहकार आयुक्ताकडं माहिती अधिकार टाकला की बाबा साहेब हे कारखाने जर चालवायला दिले असतील तर आम्हाला त्याचं ॲग्रीमेंट मिळावं.
त्या सहकार आयुक्तांना सांगितलं पुण्याच्या की बाबा ह्याचं अग्रीमेंट आमच्याकडे आलेलं नाही आणि आम्हाला माहिती नाही चालवायला दिलेला, हा परस्पर कारखाना तिकडे चालवायला दिलेला. त्यानंतर इथल्या कार्यकर्त्यांनी बीड जिल्ह्यामध्ये जेवढी रजिस्टर ऑफिस आहेत या सगळ्या रजिस्टर ऑफिसांना माहितीचा अधिकार टाकला आणि या कारखान्याबाबत जो करार झालेला आहे भाडे करार तो मिळावा किंवा खरेदी खत मिळावं असं आशयाचं पत्र टाकलं गेलं. आणि त्यानंतर मात्र साहजिकच सगळी बाब उघडीस आली बघा. म्हणजे पंकजाताई मुंडे यांनी हा कारखाना गुपचूप चोरून एकशे बत्तीस कोटीला ओमकार ग्रुपला विकला गेला. जो मी ओंकारेश्वर म्हणतो तो ओंकार ग्रुप आहे, या ओंकार ग्रुपला विकला गेला आणि याची रजिस्टरी आंबेजोगाईला केली. म्हणजे परळी तालुका आहे, परळी तालुक्यातल्या लोकांना समजेल म्हणून त्यांनी याची रजिस्ट्री दुसऱ्या शेजारच्या तालुक्यात केली, म्हणजे आंबेजोगाईला केली. आणि साहजिकच ह्याचा करार आंबेजोगाईला झाला, विक्री रजिस्टरी झाली, हे कळलं म्हणजे सहा महिन्यांनी कळलंय लोकांना हे. आणि आता आता या ठिकाणी बघा हा कारखाना विकून टाकला. या कारखान्याला ज्या जमिनी लोकांनी दिलेल्या आहेत या कुळाच्या जमिनी आहेत, वतनाच्या जमिनी, म्हणजे आदरणीय मुंडे साहेब असताना लोकांनी फुकट जमिनी दिलेल्या आहेत. आणि या जमिनी बघा लोकांनी फुकट दिल्या आणि या फुकट दिलेल्या जमिनीचा पंकजा मुंडे यांनी कसा गुपचूप व्यवहार करून टाकला. आता ह्याच्यावरती जो खरेदी खत आहे किंवा कारखाना विक्रीसाठी जी परवानगी घेतली जाते संचालक मंडळाची, ह्या सगळ्या संचालक मंडळांनी परवानगी दिलेली आहे. म्हणजे अगदी जेलमध्ये असलेला वाल्मिक कराडने सुद्धा परवानगी दिलेली आहे. परंतु ह्याच्यामध्ये ज्या दुसऱ्या एक संचालक होत्या यशस्वी मुंडे, म्हणजे पंकजा मुंडे यांचीच बहीण आणि गोपीनाथ मुंडे यांची कन्या, ह्यांनी मात्र ह्या कारखान्याला विकून विकणीसाठी विकल्यासाठी परवानगी दिली नाही आणि त्यांनी त्याच्यावरती सही केली नाही. परंतु हा व्यवहार गपचूप करण्यात आलेला आहे आणि कवडीमोल भावाला अक्षरशः हा कारखाना विकला गेला. मित्रांनो, म्हणजे शेतकऱ्याच्या ज्या संस्था आहेत या किती निष्ठुरपणे हे पुढारी विकून टाकतात. म्हणजे त्या कारखान्याला फुकट जमीन दिलेली आहे, कुळाची जमीन आहे आणि अगदी तिथं गोपीनाथराव मुंडे यांचं स्मारक बांधलेलं आहे, त्या जागेमध्ये गोपीनाथराव गड तयार केलेला आहे आणि हे गडासकट सगळं पंकजा मुंडेंनी अक्षरशः विकून टाकलेलं आहे. म्हणजे हे विकून त्यांना मंत्रिपद मिळालं का काय, असाच आता सवाल लोकांना देखील पडलेला आहे. आता ह्याच्या तक्रारी बघा, परमेश्वर गीते म्हणून जे ऍडव्होकेट आहेत त्यांनी बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांकडे केलेले आहे. म्हणजे क्रांतिकारी संघटना जी आहे त्यांनी याचा की बाबा हे दिलेलं आहे. तर बघा आता
घेऊन पंकजाताई आणि त्यांच्या त्यांना न्याय मिळावा म्हणून.
हे कार्यकर्ते
आणि आज साडेसात हजार मूळ संस्थापक सभासद असलेला कारखाना खरं तर आज त्यांना म्हणजे काही वार कुणीच नाही ऊस उत्पादकांना. आज ऊस कुठं गाळायचा आणि त्या ऊस उत्पादकांच्या शेअरच्या ठेवलेल्या ठेवीचं काय, हा मोठा प्रश्न तयार झाला. त्याचं कारण असं आहे, वर्षापूर्वी शेतकरी
म्हणजे हे बघा कशा पद्धतीनं अं, हा कारखाना विकून टाकला गेला, सहकाराचं कशा पद्धतीनं वाटोळ केलं गेलं वाटोळ केलं गेलं हे आपण अं, बघा एक पद्धतीनं.
Pankaja Munde मुंडे यांच्या परळी
म्हणजे आता हे सगळी कागदपत्र ह्याचे उपलब्ध आहेत लोकांकडं.
गोपीनाथ सहकाराचा वाटोळा करणारे सरकारमध्ये सह
आज मला सांगा, वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याची ही अवस्था झाली, मग इंदापूर तालुक्यातला बघा कर्मयोगी शंकरराव बाजीराव पाटील सहकारी साखर कारखाना या कारखान्याची देखील हीच अवस्था झालेली आहे असं एकंदरीत आपल्याला दिसते. आदरणीय शंकरराव बाजीराव पाटील यांनी हा कारखाना खूप कष्टातून उभा केला. हा कर्मयोगी शंकरराव पाटील हा कारखाना जुना वालचंदनगर इथला विकत घेतला एकोणीसशे ब्याऐंशी साली. तिथं दोन गाळप करण्यात आली. त्यानंतर हा कारखाना इंदापूरला आणला आणला आणि गागरगाव या ठिकाणी हा कारखाना टाकला. त्या ठिकाणी देखील माळरान जमीन होती. तिथं ज्यांनी ज्यांनी कारखान्याला जमीन दिली त्यांची लेकरं सगळी कारखान्यात कामाला घेतली गेली बघा. आणि आता त्या टायमामध्ये शंकरराव बाजीराव पाटील यांनी हा कारखाना अतिशय उत्तम पद्धतीने चालवला होता. या कारखान्याचे जवळपास शंभर ते दोनशे कोटीच्या वरती एफ डी होत्या. या कारखान्याला सभासद देखील मोठ्या प्रमाणामध्ये आहेत, वीस पंचवीस हजार सभासद आहेत. आणि हा कारखाना सुद्धा सतरा हजार टनाचा आहे, पंधरा हजार टनाचा एक आणि दुसरा अडीच हजार टनाचा. जसा वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना आहे तसाच हा देखील साखर कारखाना आहे. आणि आता बघा इंदापूर म्हणजे सहकारी साखर कारखान्याचं नामकरण करण्यात आलं कर्मयोगी शंकरराव बाजीराव पाटील सहकारी साखर कारखाना. हा कारखाना जेव्हा शंकरराव पाटील होते, त्यानंतर लीलावती पाटील होत्या, तोपर्यंत अतिशय चांगल्या दर्जाचा साखर कारखाना उत्तम पद्धतीने चालत होता. परंतु ज्यानंतर हर्षवर्धन पाटील यांच्या ताब्यात हा कारखाना गेला तेव्हा मात्र या कारखान्याची वाताहात झाली आणि आज ह्या कारखान्यावरती लाखोंचं नव्हे तर करोडोंचं कर्ज झालं. आणि या वर्षी हा कारखाना जे ओंकार ग्रुप आहे म्हणजे बोत्रे पाटील यांचा, याच ग्रुपला म्हणजे ज्या ग्रुपला पंकजाताई मुंडे यांनी गोपीनाथराव मुंडे यांचा साखर कारखाना विकला गेलेला आहे, त्याच ग्रुपला हर्षवर्धन पाटील यांनी देखील हा कारखाना चालवायला दिला असं सांगितलं गेलेलं आहे. म्हणजे इंदापूर तालुक्यात तर चर्चा आहे चालवायला दिलाय, परंतु ह्याचं आता काय झालंय, जेव्हा ह्याचे कागदपत्र समोर येतील तेव्हाच आपल्याला कळेल की हा कारखाना चालवाय दिलाय का नेमकं वैद्यनाथ साखर कारखान्यासारखी परिस्थिती झालेली आहे. आता ह्याबाबत बघा भिगवण या ठिकाणचे जे सभासद आहेत बाबा धवडे यांनी दोन वेळा इंदापूर कारखान्याच्या विरोधात सहकार आयुक्ताकडे उपोषण केलेलं आहे की या कारखान्याला जे थक हमी कर्ज दिले, तसंच जो घोटाळा झालाय, भ्रष्टाचार झालाय याची चौकशी करावी म्हणून. परंतु सहकार आयुक्त देखील राजकीय स्वरूपाची भाषा वापरतो, राजकीय पॉलिटिकल अजेंडा चालवतो, त्यामुळे या कारखान्याची चौकशी अद्याप झालेली नाही. परंतु सभासद देखील मोठ्या प्रमाणामध्ये समोर आलेला नाही. जो शेतकरी सभासद आहे हा सभासद जोपर्यंत उठाव करणार नाही तोपर्यंत हा कारखाना विकला गेलाय का खरंच चालवायला दिला गेलाय हे सुद्धा कळणार नाही. आता हे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत इंदापूर तालुक्यातले, जसं विठ्ठल पवार राजे आहेत, बाबा दवडे आहेत, पूर्वी लक्ष्मण गुणवरे होते. लक्ष्मण गुणवरे हे सध्या आता वयोमानाने ते जास्त फिरत नाहीत, परंतु विठ्ठल पवार राजे आणि बाबा दवडे यांनी मात्र या कारखान्याच्या भ्रष्टाचाराबाबत लावून धरलेला आहे. तसंच कारखान्याचा जो करार झालेला आहे भाडे तत्वाचा, त्याच्याबाबत माहिती अधिकारामध्ये माहिती देखील विचारलेल्या आहेत, परंतु सहकार आयुक्तानं अद्याप कसलीही माहिती दिलेली नाही. सहकार आयुक्तानं हे सांगितलेलं आहे की हा कारखाना चालवायला दिला हे आम्हालाच माहिती नाही आणि कारखाना चालवायला द्यायचा म्हटलं तर कारखान्याला थक हमीचं पावणे दोनशेचं कोटीचं जे कर्ज दिलेलं आहे हे कर्ज दिल्यामुळं सहकार आयुक्ताची परवानगी घेतल्याशिवाय कारखानदारी चालवायला देता येत नाही असा नियम आहे आणि त्या नियमाला डावलून हा कारखाना चालवाय दिलाय असं काहीसं म्हणणं हे जे बाबा धवडे सामाजिक कार्यकर्ते आहेत, कारखान्याचे सभासद आहेत, यांचं म्हणणं आहे. आणि त्यांनी कारखान्याकडं माहिती अधिकार टाक दिलेला आहे, तसंच सहकार आयुक्ताकडे दिलेला आहे. त्याचबरोबर जे सगळे खरेदी विक्रीचे ऑफिस आहेत त्यांना देखील माहिती अधिकार दिलेला आहे की या कारखान्याचा जो करार झाला त्याच्या छायांकित प्रती मिळाव्या, परंतु दोन महिने झालं अद्याप कुठल्याही ऑफिसनं ह्या कारखान्याचा करार कसा झालाय याची कागदपत्र उपलब्ध करून दिली नाहीत. तसंच कारखान्याच्या प्रशासनानं देखील याबाबतची कागदपत्र अजून तरी उपलब्ध करून दिलेली नाहीत. मग याचा अर्थ असा आहे का या कारखान्यामध्ये काहीतरी काळं बेरज झालंय का? आता मला असं म्हणजे काही जणांनी माहिती अशा सांगितलं की जो आदरणीय शंकरराव बाजीराव पाटील यांचा जो बोर्ड होता कर्मयोगी सहकारी साखर कारखाना म्हणून, हा बोर्ड देखील या कंपनीने ओंकार या ग्रुपनं काढलेला आहे आणि त्या ठिकाणी त्या कंपनीचा बोर्ड लावण्याचं काम सुरू आहे. असं काहीसं देखील चित्र इंदापूर तालुक्यामध्ये सुद्धा विदारक झालेलं आहे. म्हणजे हे जे राजकारणी लोक आहेत यांनी सगळ्यांनी सहकार क्षेत्र अगदी मोडीत काढलेलं आहे आणि हे सहकार क्षेत्र मोडून तोडून खायचं म्हणजे ह्यांच्या प्रपंचाला, बायका लेकरांना पैसे कुठंतरी कमी पडतायत म्हणून की काय हे सगळं सहकार साखर कारखाने मोडायला लागलेले आहेत, विकायला लागलेले आहेत. तुम्हाला संचालक मंडळाला कारखान्याला निवडून दिलं ते लोकांच्या कल्याणासाठी, लोकांचं भलं करावं त्या कारखान्याच्या माध्यमातून, परंतु ते कारखाने विकण्यासाठी तुम्हाला दिलेले नाहीत. पंकजा मुंडे यांना जे मंत्रिपद मिळालेलं आहे ते ह्या कारखान्याच्या बदल्यातच मिळालंय की काय, म्हणजे हा कारखाना विकायचा आणि मंत्रिपद घ्यायचं, म्हणजे ओंकार ग्रुप हा नेमका कोणाचा आहे हे देखील आता महत्वाचं आहे. म्हणजे असं बोललं जातं की ह्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाची सगळी लोक आहेत आणि त्यामुळेच हे कारखाने अशा पद्धतीने विकले जात आहेत. चालवाय दिलेलं सांगितलं जातंय, परंतु हे चालवाय दिलेलं नसून ही विक्री झाली का काय कारखान्यांची, असा संशय आता शेतकऱ्यांना देखील पडलेला आहे आणि सामाजिक कार्यकर्त्यांना देखील पडलेला आहे. त्याच्यामुळं इंदापूर सहकारी साखर कारखाना म्हणजे कर्मयोगी सहकारी साखर कारखान्याचं देखील नेमकं काय झालंय हे देखील आता पुढे येणं गरजेचं आहे. तर बघा, महाराष्ट्रातले कारखानदारी टिकली पाहिजे, शेतकऱ्याच्या ज्या संस्था आपण म्हणतो ह्या संस्था टिकल्या पाहिजेत आणि शेतकरी सुद्धा टिकला पाहिजे. सगळं जर सहकार क्षेत्र जर महाराष्ट्रभर झालं तर मात्र शेतकऱ्याला कसलाही बाजारभाव मिळणार नाही, उलट शेतकऱ्याची हेळसांड होईल, शेतकऱ्यावर अरेरावीची भाषा केली जाईल. याच्यासाठी कुठंतरी सहकार कारखाने देखील टिकले पाहिजेत. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.